कागल तालुक्यातील चौंडाळ ग्रामस्थांनी ग्रामदैवत श्री भैरवनाथ मूर्तीची पुनर्प्रतिष्ठापना केली आहे. हा सोहळा शुक्रवारी मोठ्या उत्साहात रंगणार आहे. तब्बल चारशे वर्षांनंतर हा ऐतिहासिक सोहळा होणार असून त्यानिमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. करवीर तालुक्यातील चौंडाळच्या ग्रामदैवत भैरवनाथ मूर्तीची पुनर्प्रतिष्ठापना सोहळा शुक्रवारी होणार आहे. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. शुक्रवारी सकाळी श्री भैरवनाथ मूर्तीची मिरवणूक ग्रामस्थांच्या सहभागातून आणि पारंपरिक वाद्यपथकांच्या गजरात निघणार आहे. मिरवणुकीत ग्रामस्थ, माहीरवाशीण मोठ्या संख्येनं सहभागी होणार असून गावात श्रद्धेचं वातावरण निर्माण झालंय. मिरवणूक मार्गावर जेसीबीमधून पुष्पवृष्टी करणार असून सोहळ्याची सर्व तयारी पूर्ण झाल्याची माहिती मंदिर प्रशासनानं दिली. दिवसभर महापूजा, अभिषेक, हरिपाठ, कीर्तन, आरती यांसारख्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. हा सोहळा पार पाडण्यासाठी सरपंच मारुती पाटील, पांडुरंग पाटील, देवबा पाटील, आनंदा गुरव, विष्णू गुरव, बाबुराव पाटील, प्रकाश भुईंगडे यांच्यासह ग्रामस्थ आणि तरुण मंडळांचा सहभाग आहे.